नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील इतिहास विषयातील दुसरा पाठ पाहणार आहोत, तो म्हणजे संतांची कामगिरी. महाराष्ट्रात श्री चक्रधर, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा या संतांपासून सुरू झालेली संत परंपरा समाजाच्या विविध स्तरांमधून आलेल्या संतांनी पुढे चालवली. या संत मंडळीमध्ये संत गोरोबा, संत सावळा, संत नरहरी, संत एकनाथ, संत शेख महम्मद, संत तुकाराम, संत निळोबा इत्यादी संतांचा अंतर्भाव होतो. त्याचप्रमाणे संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा आणि संत बहिणाबाई शिरोळकर यांचाही अंतर्भाव होतो. त्यांनी लोकांना दया, अहिंसा, परोपकार, सेवा, समता, बंधुभाव इत्यादी गुणांची शिकवण दिली. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सगळे सारखे अशी समतेची भावना संतांनी लोकांच्या मनात निर्माण केली. संत नामदेव. संत नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते नरशी गावचे राहणारे. त्यांनी अनेक अभंग रचले, कीर्तने केली व जनतेत जनजागृती केली. त्यांनी भागवत धर्माच्या प्रसारासाठी महाराष्ट्रभर संचार केला. त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. धर्मरक्षणाचा व भक्ती मार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. त्यांनी संत नामदेवांनी पुढे भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश पोचवला. ते पंजाबात गेले. तेथील लोकांनाही त्यांनी समतेचा संदेश दिला. हिंदी भाषेत पदे लिहिली. त्यांनी का त्यांची काही पदे आजही शीख लोकांच्या गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत. महाराष्ट्रात तर त्यांचे अभंग घराघरातून मोठ्या भक्तीने गायले जातात. संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर हे नामदेवांपेक्षा पाच वर्षांनी लहान होते. ते आपेगावचे राहणारे. सन बाराशे पंच्याहत्तरमध्ये त्यांचा जन्म झाला. निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू. मुक्ताबाई ही त्यांची बहीण. त्यावेळचे कर्मठ लोक या मुलांना संन्यासाची मुले म्हणून नावे ठेवत. त्यांच्या वडिलांनी घर सोडले होते, पण पुढे गुरूंच्या आज्ञेवरून ते परत घरी आले आणि संसार करू लागले.
पुढे त्यांना चार मुले झाली. त्यावेळच्या कर्मठ लोकांना ते मान्य नव्हते. लोकांनी त्यांना वाळीत टाकले होते. त्यांच्या मुलांचा लोक छळ करत होते. ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले. त्यांना कोणी भिक्षा दिली नाही. सगळीकडे वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. तेवढ्यात तेथे मुक्ता आली. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अहो आपण दुःखी कष्टी होऊन कसे चालेल? जगाचे कल्याण कोण करीन? बहिणीच्या उपदेशाने ज्ञानेश्वरांना हुरूप आला आणि दुःख विसरून ते कामाला निघाले. ठिकठिकाणी गोरगरिबाच्या धर्माच्या नावाखाली छळ होत होता. तेव्हा ज्ञानेश्वरांनी कळकळीचा उपदेश केला. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्याचे दुःख नाहीसे करा. गेली सातशे वर्ष महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यात एकसारखा घुमत आहे. त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथामध्ये बंदिस्त झाले होते. त्यांची बोलण्याची व व्यवहाराची भाषा मराठी होती. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. धर्माच्या ज्ञानाचे भांडार त्यांनी खुले करून दिले. लोकांना भक्तिभावाची शिकवण दिली. आजही तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. त्यानंतर संत एकनाथ. संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा संत एकनाथांनी पुढे चालवली. ते पैठण गावचे राहणारे. त्यांनी भक्तिमार्गाचा प्रसार केला.
अनेक अभंग, ओव्या व भारुडे लिहिली. कोणताही उच्चनीय भेदभाव मानू नका असा त्यांनी लोकांना उपदेश केला. भक्तीचा मोठेपणा त्यांनी लोकांना पटवला. गोरगरिबांना, मागासलेल्या लोकांना त्यांनी जवळ केले. इतकेच नाही तर मुक्या प्राण्यांवर देखील त्यांनी दया केली. प्राणीमात्रांवर दया करा असा लोकांना उपदेश केला. संत एकनाथ जसे बोलत तसे बोलत तसेच वागत. एके दिवशी ते गोदावरी नदीवर स्नानाला निघाले होते. दुपारची वेळ होती. ऊन रखरखत होते. वाळवंट तापले होते. त्या तापलेल्या वाळवंटावर एक पोरके पोर रडत बसले होते. त्यांच्या रडण्याचा आवाज नाथांच्या कानी आला. त्यांनी त्याचे आईबाप जवळ आहेत का याच्यासाठी इकडे तिकडे पाहिले. धावत ते त्या मुलाजवळ गेले. त्यांनी ते पोर उचलून कडेवर घेतले. त्याचे डोळे पुसले. त्याला त्याच्या घरी पोहोचवले पोहोचवते केले. अशा रीतीने स्वतःच्या आचरणातून एकनाथांनी समतेची व ममतेची भावना लोकांच्या मनात बिंबवली.
त्यानंतर संत तुकाराम. शिवाजी महाराजांच्या काळात संत तुकाराम, संत रामदास हे संत होऊन गेले.
संत तुकाराम हे पुण्याजवळील
देहूगावचे राहणारे. त्यांच्या घरी शेतीभाती होती. त्यांचे किराणा मालाचे दुकानही होते. त्यांचे वाडवडील अडल्या नडल्यांना कर्ज देत. पण तुकारामांनी आपल्या वाटणीचे कर्ज खते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली आणि अनेकांना कर्जमुक्त केले. जवळच्या डोंगरावर जाऊन ते विठ्ठलाचे भजन करत. आषाढी कार्तिकेला पंढरीला जात, कीर्तन करत, अभंग रचत आणि ते अभंग लोकांना म्हणून दाखवत. हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला येत. शिवरायसुद्धा त्यांच्या कीर्तनाला जात असत. संत तुकाराम लोकांना दया, क्षमा, शांती त्यांची शिकवण देत. समतेचा उपदेश करत. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे तो जो आपुले, तोची साधू ओळखावा देव ते तिथेची जाणवा. हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला. लोकांच्या मनात विचार जागे केले. लोक संत तुकारामांचा जय जयकार करू लागले. आजही महाराष्ट्रभर आपल्याला ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो. ज्ञानेश्वरांचाही ज्ञानबा असे म्हणतात. ज्ञानेश्वरांनाच ज्ञानबा असे म्हणतात. तुकाराम गाथा आजही घरोघरी वाचली जाते. संत रामदास त्याच काळात महाराष्ट्राच्या कडेकपारीत जय जय रघुवीर समर्थ अशी रामदासांची गर्जना घुमत होती. त्यांचा जन्म मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जाम या गावी रामनवमीच्या दिवशी झाला. रामदासांचे मूळ नाव नारायण, पण ते स्वतःला रामाचा दास म्हणू लागले. रामदास स्वामी दासबोध या त्यांच्या ग्रंथातून त्यांनी लोकांना मोलाचा उपदेश केला. तसेच त्यांच्या मनाच्या श्लोकातून त्यांनी लोकांना सद्विचार, सद्वर्तन यांची शिकवण दिली. बलोपासनेसाठी त्यांनी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली. लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, हा संदेश त्यांनी लोकांना दिला. रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली. त्यामुळे त्या काळच्या लोकांना धीर आला. साधू संतांच्या कार्यामुळे लोकजागृती झाली. धर्माबद्दल आदर वाढला. लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला. संतांच्या कामगिरीचा शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी उपयोग करून घेतला. धन्यवाद.